Hello guys, good morning, welcome back to my new vlog. आज आहे sunday आणि आम्ही चाललो आहे बाहेर. तर आम्ही कुठे चाललो आहे आणि आजचा आमचा दिवस आम्ही कसा स्पेंड करणार आहोत हे तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, मग तुम्हाला समजेल. इथे मी कारमध्ये बसल्या बसल्या नेलपेंट लावत होते. घरी काही मला नेलपेंट लावायला वेळ मिळालाच नाही, तर मग बसल्या बसल्या लावून घेतले नेलपेंट. आता आम्ही CNG टाकायला आलो आहे. सगळं तरी आम्हाला गाडीत CNG टाकायचा होता, मग आम्ही पुढे जाणार. तर इथे आलो आहे तर थोडीशी लाईन आहे, पण होईल टाकून पटकन. आज sunday आहे, पण आम्हाला वाटलं होतं की गर्दी खूप राहील CNG टाकायला, पण इतकी काही गर्दी नाही आहे.
आता आम्ही CNG टाकायला आलो आहेत और अभी बहुत भीड़ है और पीछे झगड़ा भी चल रहा है.
बहुत सारे झगड़े होते.
If you guys are interested, you can njoy झगड़ा.
खत्म हो गया, खत्म हो गया.
<laughs> You can enjoy some entertainment.
2-3 लाईनमध्ये CNG टाकताय. इकडे 2 लाईन आहे, इकडे आमची गाडी आहे. गाडीमध्ये CNG टाकून झाल्यानंतर आम्ही कॉलेज रोडला Movie मॅक्स थिएटरमध्ये गेलो. आम्हाला Movie बघायचा होता, तर आम्ही सय्यारा Movie बघायला गेलो होतो. आमचा Movie बघून झाला. बाजूला zudio होतं, तर आम्ही आलो होतो तिथे. अब it's a shopping time. आमची shopping करून झाली आता. <clears throat> आणि इथे बघा, हे बाहेरचा व्ह्यू दिसतोय. आमची हे zudio आहे, इथे आम्ही आलो होतो. आमची कार तिकडे दुसरीकडे पार्क केलेली होती, तर दादा कार आणायला गेले, तोपर्यंत आम्ही इथे थांबलो आहे. आता ते येतील, मग आम्ही जाऊ. त्यानंतर आम्ही जाणार आहोत काहीतरी खायला, जाम भूक लागलेली आहे. सो बघत राहा. आम्ही कपड्यांची shopping तर नाही केली काही, पण सगळ्या खायच्याच वस्तू घेऊन ठेवल्या. हे बघा, सगळं काही घेतलं आहे आम्ही. आणि आमचं बिल झालेलं, जाऊ द्या बिल नका बघू. हे बघा, सगळं काही आम्ही यात सगळं खायचे पदार्थ सगळे टोटल, एकही काही वेगळी वस्तू नाही, सगळं खायचं सगळं.
आम्ही misal खायला आलो आहे ग्रेप एम्बसीला. एंट्री केली आम्ही. sunday आहे, सो गर्दी असेलच. तर इथे खूप गाड्या दिसते आणि खूप गर्दी असं वाटतंय आम्हाला. तर आता बघतो आम्ही मध्ये जाऊन आमचा नंबर लागतो की आम्हाला वेटिंग करावं लागतं. सो बघत राहा तुम्ही पण. चलो. आम्ही तर आता पाऊस पण उघडलेला आहे, पण चालताना ना खूप चिखल आहे. हे बघा, हे बघा, इकडे दिसतो ना चिखल चिखल. पाऊस बरं झालं आम्ही आलो आणि पाऊस थांबलेला आहे, एवढं तरी बरं झालं आहे, नाहीतर पावसामध्ये मग ते चांगलं. खूप गर्दी आज, खूप गर्दी आहे. डायरेक्ट अनाऊन्स करताय, लोक वेटिंगला बसलेले आहे. आता आमचा नंबर कधी लागतो काय माहिती. इथे बाहेर सगळे बघा. आमचा नंबर 158 आहे आणि आत्ता नंबर चालू आहे 128 या 9 समथिंग प्लस काहीतरी. हा रे, कुछ तर चालू आहे. इकडे बाहेर सगळे स्टॉल आहे. इकडे कपड्यांचा स्टॉल आहे, भरपूर सारे स्टॉल आहे. पान आहे, ज्वेलरी पण आहे. खूप सारे, खूप सारी गर्दी, खूप गर्दी, खूप गर्दी आहे. तर बघतो ना आम्ही नंबर कधी लागतो आमचा. 158 नंबर आहे आमचा. तर बघूया, खूपच वेळ होणार आहे असं वाटतंय. भूक पण खूप लागली आहे. इथे ह्या डॉल्स आहेत, खूप साऱ्या डॉल्स.
थोड़ा थोड़ा.
हमने बहुत भर भर की, बहुत लिया. इसके बाद में वो ये देख रहा था टोस्ट, वो भी ले लिया. वो डाइटिंग करना है इसको, मुझसे लिया इसने डाइटिंग करने.
टोस्ट किसने लिया?
क्या लगता है, वेट करना पड़ता है तो?
भूख लगी है मेरे को, भूख.
<laughs> बहुत ज़्यादा भूख लगी है.
और हमने कुछ खाया भी नहीं, अच्छे से खाया.
काय करताय तू?
आपल्याला वेटिंग आहे, तर मग चालू आहे काहीतरी.
राक्षस, राक्षस नाही, काय आहे? काय वासुदेव ना?
पण मी कशी
तू भूत दिसते. चल.
फायनली आता आमचा नंबर आलाय आणि आम्ही चाललोय. खूप वेट करावं लागलं आम्हाला, खूप नाही म्हणजे.
चार लोक.
आता मी मध्ये एंट्री करतोय. sunday असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आणि इथला व्ह्यू एकदम मस्त दिसतोय ना. Grapeembassy.
चला सर.
आलं घे ना.
आता आम्ही बसलो आहे आणि आता आम्ही ऑर्डर दिली आमच्या मिसळची. आता येईल आणि आम्ही खाऊ. सो बघत राहा.
40च पावशेर आहे आपली 40 रुपये.
And finally wait is over आणि आमची misal आलेली आहे.
चलो, फोटो निकाल लो, फोटो निकालो उनका.
मिसळचं नावच Grapeembassy आहे. तर त्यांनी तिथली सिटिंग अरेंजमेंट कशी केलेली आहे की द्राक्षाचे बाग असतात ना आपले, तर तसं आहे वरती केलेलं सगळं आणि खाली टेबल आणि खुर्ची टाकलेली आहे. म्हणजे कसं की आपल्याला नेचरचाही आस्वाद घेता येतो आणि मस्त गरमागरम मिसळचाही आस्वाद घेता येतो. खूप छान त्यांची अरेंजमेंट आहे. आणि जेव्हा द्राक्षांचा सीझन असतो ना, तर तेव्हा असे वरती ना द्राक्षांचे ते घड आलेले दिसतं आपल्याला. बिलिंग काउंटर. आणि आता आम्ही आईस्क्रीम खातोय.
कुल्फी खायला या.
आईस्क्रीम. अर्धा तासाने आम्हाला misal नंबर लागला. आम्ही misal खाल्ली. खूप गर्दी होती, तर थोडी गर्दी कमी झाली. ओरिजिनल सीताफळ कुल्फी, सीताफळाचा घर आहे तो.
सगळ्यांनी वेगवेगळे फ्लेवर घेतले. जामून आहे, कस्टर्ड ॲपल आहे आणि ही मलाई आहे ती.
चला, भेटू थोड्या वेळाने. Bye bye.
आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी आणि पार्किंग एरियामध्ये आलो आहे. तर बाहेरून बघतो तर पूर्ण गाड्याच कमी झालेल्या आहे. इतकी गर्दी कुठे गेली? पार्किंग एरिया आता रिकामा झालेला आहे, म्हणजे मोस्ट ऑफ गर्दी आता खतम झालेली. आम्ही घरी आलो आहे आणि आता आपण एक बघू, एवढं आम्ही जे खाण्याचे पदार्थ आणले ना, ते आता आमच्या आईंसमोर ठेवू आणि त्यांची रिॲक्शन कॅप्चर करू. तर बघत राहा त्यांची रिॲक्शन काय येते. चलो देखते. आईंचा मस्त चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता आपण बघू, मी तुम्हाला जे सांगितलंय ते आता आपण बघूया.
वाह माई वाह, मजे मजे माई.
मी मावशीचा फोन आला म्हणून फोन केला.
ये वीडियो लो.
तर खरं मला याची रिॲक्शन.
अरे काकड्या मी आणल्या रे.
और देखो हाँ, एक बार तो बोलेगी ये पोरगा.
आता आपण आईंना पिशवी दिली आहे, तर आपण रिॲक्शन कॅप्चर करतोय.
आई, आवरलं आवरलं का तुझं?
आवडते.
भाकरवडी कोणा कोणाला खायच्या एवढ्या?
एक मला आहे कुणाला.
उद्या उपवास आहे, उद्या भाकरवड्या खा बरं का उपवासाच्या.
ये एक लेकर जाना अभी.
एक मी लेकर जाईल.
हा, घेऊन जा. बोला, हे काय?
ते तुझ्यासाठी सकाळी, <laughs> जे तू खाणार नाही.
आणि तिकडून टोच आणले, आता केवढ्याचे आणले ते विचारते मी आणि मग मग बघते.
आई ना, आपल्याला बिल दाखवायचंय, थांबा.
काय रिॲक्शन द्यायची?
हे याचं काही नाही, हे आम्ही इथून आणतच असतो. हे बिस्किट आहे.
स्वस्त भेटलं.
न्यूट्री चॉईस.
आणि हे चांगले असतात.
हे वेगळे यावेळेस वेगळे आणले.
असं कोण
ही वेगळी बिस्किट आहे.
तुम्ही डीमार्ट मध्ये गेले होते वाटतं.
पेटल
zudio.
झुडिओला गेलो होतो आम्ही.
ते इकडे आणलंय मी
वो तो मैं
हं?
माझ्या प्रेमिकेसाठी,
नहीं.
तुझ्या तिकडं तिकडं विचार, कशाला कोणासाठी आणले विचार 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 विचार.
माझ्या प्रिय बायकोसाठी.
बर, चकल्यांचे दोन पॉकेट. हा पास्ता मी घरातला फेकून दिलाय, आता माझ्या पोरांनी परत आणलंय.
परत आणलाय. आता आपण त्याला थोडे दिवस परत ठेवू आणि फेकून देऊ, असं नाही होणार, पण त्याला आम्ही करणार पास्ता पार्टी हम करने
आता हे फक्त बनवलं नाही का मग यांचं बेत पाहिल मी. नाही केलं तर. आणि
ते मी आणलंय.
वाले.
फुटाणे इथं गरम गरम भेटतात.
ये स्नेहल ने बोला था मेरे को सेम माई ऐसा कहेगी.
मी म्हटलं होतं, पण आता तुम्ही घेते दादा घेऊन.
बिस्किट नाही, बिस्किट तर लागतेच मग रोज खायला.
हम्म.
अजून बघते ना मी आता, त्यांना इथं लिंबच भेटते नाही. हा, बरं हे काय? हा, हे काय?
आवा एवकोडो
एवोकाडो. एवोकाडो. <laughs>
काय सांग ना.
एवोकाडो
फ्रूट येते एक.
तिथे ॲवोकाडो.
आता हे फ्रूट कापल्यानंतर दाखवू आम्ही काय
एवोकाडो ते श्रीमंत लोक खातात.
कितना है बताओ ना, एक कितने?
आणलंय यांनी.
आम्ही
खतम, आमची पिशवी खतम झाली आज.
काहीतरी आहे इथं.
फायनली आमची पिशवी खतम.
ॲवोकाडो हे बघ.
क्या मेरे को खुद को नहीं पता.
तर बघा शकता तुम्ही, हे वाला बिस्किट मी आधी पण ट्राय केलेलं, मला आवडतं. सो
और ये इसको अमित को पसंद है ये तीखा नहीं, नमकीन वाला है.
ये वाला जीरा वाला आहे.
हाँ.
तर असं झालं, असा झाला आमचा आजचा दिवस.
आणि अजून आता आमची
sunday special.
sunday special.
Party चालू आहे.
तरी अजून आम्हाला आता बाहेर जेवायला
आता
आणि आता आम्हाला डिनरसाठी जायचं आहे.
जायचंय.
आमच्या आईंना आम्हाला घेऊन जायचे आहे.
काय काय कोणाचं काही आहे का आज काही
आईंना आम्ही
हा.
बर्थडे वगैरे?
सकाळपासून एकटंच घरी सोडून गेलो होतो.
हे काय
आम्ही घरी आलो, त्याच्यानंतर फ्रेश झालो आणि आता आम्ही चाललो डिनरसाठी बाहेर.
मला वाटतं काय बघा कुठे जातो हे.
तर बघा आम्ही कुठे चाललो आहे. जवळच एक हॉटेल आहे, तिथे चाललो आहे आम्ही. याआधी पण आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलेलो आहे, पण आता आपण चाललो आहे. आता आम्ही संस्कृती हॉटेलमध्ये आलो आहे. आता आम्ही डिसाईड करतोय काय मेनू घ्यायचा.
आता आम्ही जेवण करतोय. या सगळेजण आईस्क्रीम खायला. आम्ही आता डिनर करून आलो बाहेरून आणि आमच्या दिवसाचा एंड आम्ही आईस्क्रीमने करतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.
नाही.